हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला आज आपण उपवासाचा दुसरा पदार्थ रताळ्याची खीर. रताळे कच्चे किसून करतात, पण मी शिजून घेतलेत. अगदी रबडीसारखं लागतं, एकदा तुम्ही करून बघा शिजलेल्या रताळ्याची खीर. त्याला लागणारं साहित्य, रताळे उकडून घेतलेत हे, तूप, साखर, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढ्या ह्याच्याने घ्या. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, चारोळे आणि बेदाणे आणि वेलची पूड. दूध घेतले, दूध तापत ठेवले मी. चला करायला घेऊया. तूप थोडं टाकू, ड्रायफ्रूट थोडं तळून घेऊया. काढून घेऊया. रताळे किसून घेऊया आपण. खूप छान लागते, एकदा करून बघा. कच्चे रताळे किसून तुपात भाजून ते करतात, पण असंही एकदा करून बघा, अगदी रबडीसारखी टेस्ट येते त्याला. आणि थोडं तूप टाकून घेऊया त्यात. हे मी रताळे शिजलेले किसून घेतलेत, थोडेसे तुपावर परतून घेऊया, ते जास्त परतण्याची गरज नाही आहे, अगदी थोडंसं. दूध ओतून घेऊया त्यात आपण. साखर तुमच्या आवडीनुसार टाका, की गोड किती पाहिजे. जास्त गोड करू नका, चांगलं नाही लागत जास्त गोड, मीडियम राहू देत. ड्रायफ्रूट्स टाकून घ्या त्यात.
वेलची पावडर टाकूया. एकदा ही अशी खीर करून बघा, खूप छान, मुलांना सुद्धा खायला खूप छान आहे, पौष्टिक. एक पाच मिनटं शिजवून घेऊया ते. छान झालं बघा हे. यात रताळ आहे ओळखतच नाही बघा. किसून जर का तळलं, तुपात परतून घेतलं ना, त्याचे ते किस तसेच दिसतात रताळ्याचे, पण ह्यात अजिबात दिसत नाहीये. खूप छान दाटसर झाल्या, खायलाही खूप छान लागते, मुलंही खूप आवडीने खातील हे. एकदा करून नक्की बघा. चला आपल्या रताळ्याची खीर तयार झाल्या, गॅस बंद करूया. घे. चला आपल्या रताळ्याची खीर तयार झाली आहे. एकदा करून नक्की बघा, खाऊन बघा, खूप पौष्टिक आहे. आणि आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.